कोणीतरी खूप सुंदर गोष्ट सांगितली आहे, जर तुला तुझं भविष्य बदलायचं असेल तर आधी तुझ्या सवयी बदल, कारण बदललेल्या सवयी तुझं भविष्य नक्की बदलतात. एकदा काय झालं, गुरुजी आणि त्यांचा शिष्य जंगलाच्या वाटेने जात होते. दोघे शांतपणे चालले होते. अचानक गुरुजी थांबले. त्यांच्या नजरेस एक छोटासा रोप दिसला. नवीन उगवलेलं होतं, ताज्या हिरव्या पानांचं रोप. गुरुजी म्हणाले, बाळा, हे रोप उपटून दाखव. शिष्य हसला. तो म्हणाला, हे तर खूप सोपं आहे. त्याने हात लावला आणि एका झटक्यात ते रोप उपटलं. गुरुजी हलकेच हसले. दोघं पुन्हा पुढे निघाले. थोडं अंतर चालल्यानंतर गुरुजींनी दुसरं झाड दाखवलं. हे झाड 3-4 फूट उंच होतं. गुरुजी म्हणाले, हे उपटून दाखव. शिष्याने प्रयत्न केला, थोडी मेहनत घ्यावी लागली, पण काही मिनिटात त्याने तेही उपटलं. गुरुजी पुन्हा हसले आणि शांतपणे चालू लागले. पुढे जात असताना त्यांच्या नजरेस आणखी एक मोठं झाड पडलं. हे झाड 7-8 फूट उंच होतं. मोठी जड मुळे जमिनीत घुसलेली होती. गुरुजी म्हणाले, आता हे उपटून दाखव. शिष्याने थोडा जोर लावला, हाताने प्रयत्न केले, पायाने दाब दिला, घाम फुटला, पण मेहनतीनंतर त्याने तेही झाड उपटलं. त्याला वाटलं गुरुजी आता नक्की खुश होतील, पण गुरुजी काही बोलले नाहीत. ते पुढे चालू लागले. शिष्यही त्यांच्या पाठीमागे चालू लागला. काही अंतर गेल्यावर एक विशाल झाड समोर आला, 20 फूट उंच. गुरुजी थांबले. ते म्हणाले, बाळा, आता हे झाड उपटून दाखव. शिष्य थोडा चकित झाला. तो म्हणाला, गुरुजी, हे कसं शक्य आहे? दिवसभर लागेल, पण ते झाड हलणारही नाही. गुरुजी मोठ्याने हसले आणि म्हणाले, हेच तर शिकवण द्यायची होती तुला. हे झाड एका दिवसात असं मोठं झालं नाही. जेव्हा ते लहान रोप होतं तेव्हा ते सहज उपटता आलं असतं, पण जसं जसं वेळ गेला, मुळे खोलवर रुजत गेली आणि आता त्याला उपटणं जवळपास अशक्य आहे. शिष्य शांत झाला. त्याला समजले की गुरुजी फक्त झाडांविषयी बोलत नव्हते, ते आयुष्याविषयी मोठी गोष्ट सांगत होते. गुरुजी म्हणाले, माणसाच्या वाईट सवयी सुद्धा अशाच असतात. सुरुवातीला त्यांना सोडणं खूप सोपं असतं, पण जर वेळेत रोखलं नाही तर त्या खोलवर रुजतात. मग त्या सवयींना सोडणं जवळपास अशक्य होतं. शिष्याने मान खाली घातली. त्याला खरा अर्थ समजला होता. गुरुजी म्हणाले, जर तुझ्यात एखादी वाईट सवय वाढत असेल तर ती लगेच सोड. जितका उशीर करशील तितकी ती जास्त घट्ट होईल आणि मग ती सोडणं खूप कठीण होईल. मित्रांनो, ही शिकवण फक्त त्या शिष्याची नव्हती, आपल्या सगळ्यांसाठी होती. आपल्या आयुष्यातही अशा सवय आहे. सुरुवातीला लहान वाटतात, जसं की खोटं बोलणं, राग करणं, आळशीपणा. पण जर वेळेत त्यांना रोखलं नाही तर त्या झाडासारख्या मोठ्या होतात आणि मग त्यांच्यापासून मुक्त होणं कठीण होतं. म्हणून मित्रांनो, आजच ठरवा की वाईट सवयी लगेच सोडायच्या आणि चांगल्या सवयी रुजवायच्या. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.